नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. धाराशिव पोलीस दल गेल्या चार पाच महिन्यापासून एम डी ड्रग प्रकरण तुळजापूर आणि परांड्याचं असो की <clears throat> विंड एनर एनर्जीच्या ज्या कंपन्या आहेत त्या कंपन्यांची दादागिरी असो, त्यांना मदत करणं याच्यामुळं सध्या सध्या सतत च चर्चेत असतं. आणि लोक म्हणतात, चर्चा करताना लोकात अशी चर्चा असते की धाराशिवच्या पोलीस दलाला झालं तरी काय आहे. आणि यात आता दोन लाच प्रकरणाची जी ब भर पडली आहे त्यामुळं तर लोकांचा धाराशिवच्या पोलीस दलावर खरा विश्वास बसेल की नाही हा प्रश्न आहे. कारण <clears throat> जून महिन्यात धाराशिव शहर पोलीस स्टेशन आणि धाराशिव ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये दोन लाच प्रकरणं घडलेली आहे. ग्रा ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये पोलीस कर्मचारी महिलेच्या मुलाला प्रकरणातून वाचविण्यासाठी तेथील <clears throat> साय फौजदारांची सहाय्यक श्रीमती लोखंडे आणि फौजदार मारुती शेळके या दोघांवर लाच स्वीकारताना त्या <clears throat> लोखंडेंना तर लाच स्वीकारायलाच लावली म्हणून मारुती शेळके यांना पो ए सी बीनं अटक करून <clears throat> त्यांच्यावर आनंदनगर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केलेला आहे. या प्रकरणात <clears throat> Maruti Shelke आणि लोखंडेंना पोलीस दलानं सेवेतून निलंबित केलं आहे. तर दुसरीकडं धाराशिव शहर पोलीस स्टेशनमध्ये पोलीस म्हणून कामाला असणाऱ्या मोबिन या पोलीस कर्मचाऱ्याने एका प्रकरणात वडील, भाऊ आणि मुलगा या तिघांची तिघांच्या विरोधात फिर्याद होती. त्यातील भावाचं नाव कमी करावं म्हणून चोवीस वर्षीय युवकानं मोबिन यांच्याशी संपर्क साधला आणि मग मोबिननी जो लाचेचा आकडा सांगितला त्यावरून बा धाराशिव पोलीस स्टेशनमधली मंडळी आता पो पोलीस दलातील मंडळी कमी रकमेची लाच मागतच नाहीत असंच म्हणावं वाटतंय. मोबीन यांनी तब्बल पाच लाख रुपये लाच मागितली. शेवटी तडजोड झाली आणि चार लाखावर प्रकरण मिटलं. सतरा जूनचा प्र हा प्रकार असून त्या मोबीनांच्या लक्षात आपण ए सी बीच्या जाळ्यात अडकू असं येताच त्यांनी लाच स्वीकारली नाही, मात्र त्यांनी लाच मागितली हा पुरावा ए सी बीला मिळाला आणि त्या आधारे ए सी बीनं मोबीन यांना ताब्यात घेतलं असून त्यांच्यावर कारवाई सुरू केली आहे, मात्र अद्याप अटक केलेली नाही. यावरून खरंच धाराशिव पोलीस दल खल सदर खलग्रह हे सदरक्षणार्थ नाही तर वेगळ्याच कारणामुळंच त्यांचं ब्रीद आहे की काय असं वाटू लाग लाग लागतं. कारण तिकडं तांदूळवाडीत D Y S P Swapnil Rathod यांच्या मार्गदर्शनाखाली वाशी पोलीस स्टेशन आणि इतर पोलिसांच्या कु कुमुक यांच्या साह्यानं तेथील विंड एनर्जी कंपनीच्या कामात आम्हाला योग्य मोबदला मिळाला नाही म्हणून आंदोलन करणाऱ्या शेतकऱ्यांना बेदम चोप दिल्याची घटना घडली आहे. या प्रकरणात अद्यापही कोणावर काही कारवाई झालेली नाही आणि तांदूळवाडी येथील काही शेतकरी उपोषणाला बसले आहेत आणि त्यातील जवळपास सहा ते सात शेतकऱ्यांची प्रकृती चिंताजनक असून त्यांना वाशी ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये ॲडमिट करण्यात आलेलं आहे. यावरून काय ते करू नूतन पोलीस अधीक्षिका रिंकू खोकर या तरी शिस्त लावतील असं लोकांची भावना होती, मात्र लागलीच त्या रुजू झा झाल्या झाल्या शिस्त त्यांच्याकडून लागावी अशीही नागरिकांची अपेक्षा नाही. मात्र त्यांनी सर्व प्रकरणं व्यवस्थितपणे हे करून या याच्यात जे बद कर्मचारी बदमाशी करतायत त्यांचं त्यांना त्यांची जागा दाखवून देणं गरजेचं आहे, हे मात्र नक्की असो. धाराशिवचे पालकमंत्री आणि राज्याचे परिवहन मंत्री असलेल्या प्रताप सरनाईक यांनी एक काल एक मोठी घोषणा केली आहे आणि ती सर्वांना भावणारी अशीच आहे.
एस टी महामंडळा महामंडळ वारीला येणाऱ्या भाविकांसाठी, भाविकांच्या प्रवासासाठी एस टी जादा एस टी बसेसची सोय करतं, कर्मचारीही करतं आणि तब्बल चार वेगळी बसस्थानकं पंढरपूरमध्ये या वारीच्या निमित्तानं असतात. एक असतं चंद्रभागा, एक भीमा, एक पांडुरंग आणि एक विठ्ठल अशी ही ती चार बसस्थानकं असतात आणि जवळपास तीन चार हजार बसेसची व्यवस्था पण वारीसाठी केलेली असते. आणि यावर जो एस टीचे चालक, वाहक, बसस्थानकावर व्यवस्था पाहणारे कर्मचारी, अधिकारी अशी पंधराशे ते सोळाशे लोकांची टीम तिथे कार्यरत असते. या सर्व कर्मचाऱ्यांना चार जुलैपासून ते सहा जुलैपर्यंत प्रताप सरनाईक दोन वेळेचं जेवण स्वखर्चाने मोफत देणार आहे. मग त्यात साधं जेवण असेल, ज्यांना उपवास वगैरे असतील त्यांच्यासाठी उपवासच पदार्थ असतील आणि ही अगदी ते जिथं जिथे असतील तिथपर्यंत त्यांना जेवण पोचवण्याचं काम पण त्यांचे स्वयंसेवक करणार असल्याचं म्हटलं जाते. प्रताप सरनाईकांचं हे जे हे काम त्यांनी हाती घेतलं आहे, मनावर घेतलं आहे, ते कौतुकास्पद असंच आहे. आज तुर्तास इथेच थांबू. आपण आपल्यांना हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.